सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर आज वार आहे रविवार, तर आज स्वामी मूर्ती आर्टचं शॉप ओपन आहे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत, तर तुम्ही व्हिजिटला येऊ शकता. त्याचबरोबर स्वामी जे आहेत ते शिक्रापूरला चाललेले आहेत, आपण त्यांचीसुद्धा आज विधिवत पूजा करून देणार आहे. तर ताईंदादा शॉपला आलेले आहेत. त्याचबरोबर बघा स्वामींचे वस्त्र, ज्या ताईंना वरदहस्तमध्ये बघा ह्या वस्त्राची भरपूर ताईंची इन्क्वायरी होती, तर हे स्वामींचे बघा आपल्याकडले वरदहस्त वस्त्र आहेत बरं का. कारण घागरा टाईप साडी आहे पण स्वामींना अगदी व्यवस्थित बसतात, कारण वर हाताच्या स्वामींच्या मूर्तीला वस्त्र कोणते घ्यावे असं प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रश्न असतो. तर तुम्ही हे वस्त्र घालू शकता. तर मी रोज ही वस्त्र घालते, तुम्ही नेहमी बघता. तर ह्याच्यामध्ये बघा खूप छान अशी कलरसुद्धा आपल्याकडे ऑप्शन आहेत. तर आता स्वामींना मी वस्त्र घालते, स्वामींची पूजा चाललेली आहे, हे स्वामीसुद्धा चाललेले आहेत बरं का ताईंकडं दादाकडं. त्यांच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा दादाच्या ताईच्या पूर्ण हो ही स्वामींचरणी आपण प्रार्थना करूया. तर स्वामींना तर हे बघा असं स्वामींना आपण घालायची आहे, म्हणजे साडी टाईपच आहे, थोडं घागरा टाईप तुम्ही म्हणू शकता, आणि पाठीमागं बांधायला सुद्धा आहे. कारण कसं आहे वरदहस्त स्वामींसाठी हे वस्त्र खूप छान आहेत बरं का. तर ह्या असं तुम्ही याला उपरणं सुद्धा घालू शकता माऊलींना, खूप सुंदर असं उपरणं आहे. कधी कधी बघा स्वामी कपडे घालताना कधी कधी घालून घेत नाहीत, असे बरेचसेच अनुभव आहेत, जसं की तुम्हाला सुद्धा असतील. कारण स्वामींची इच्छा असेल पटकन तयार होतात, आणि जर स्वामींच्या मनात नसेल तर तुम्ही अख्खा दिवस जरी घालवला तरी स्वामींना तयार नाही करता येत बरं का. असे खूपसे अनुभव आहेत. तर स्वामी बघू आज पटकन तयार होत आहेत का. झाले झाले. सुंदर असे स्वामींचे वस्त्र आहेत बरं का आपल्याकडे वरदहस्त मूर्तीचे. तर स्वामी चाललेले आहेत ताईंकडं, तर स्वामींची आपण विधिवत पूजा करूया. आणि किती माऊली गोड दिसत आहेत बघा सगळ्याजणी. आणि ही मूर्ती जी आहे ती अगदी जड नाहीये बरं का, बऱ्याचशाच ताईंचं हे असतं, कारण कसं आहे की जड मूर्ती खाली वगैरे घेताना अभिषेक करताना थोडी हँडलिंग करायला अवघड जाते. तर ही मूर्ती जी आहे आपल्याकडली अजिबात जड नाहीये, वेट नाहीये बरं का त्याचं जास्त. तर बऱ्याचशाच ताई आपल्याकडे हे मूर्ती ऑर्डर करत आहेत. तर स्वामींची बघा ताईंनी छोटीशी मूर्ती घेतलेली आहे अडीच इंचाची. आज संडे असल्यामुळे शॉपला व्हिजिट दिली ताईंनी. आणि त्याचबरोबर बघा आपलं नवीन शॉपचं बांधकाम झालेलं आहे ऑलमोस्ट, तर काही दिवसामध्ये त्याचं ओपनिंग होईल आणि तुम्ही सुद्धा तिकडे सुद्धा व्हिजिटला येऊ शकता. तर स्वामी चाललेले आहेत ताईंच्या घरी. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. वरदहस्त मूर्तीसाठी बघा हे एक वस्त्र खूप सुंदर आहे बरं का. आता जे स्वामींना घातलेलं बघितलं त्याच्यामध्ये हा एक कलर आहे सुंदर असा.
तर स्वामींच्या मध्ये बघा दिसतंय ना क्लिअर, पुढे जरा
वरदहस्त स्वामींमध्ये बघा हा एक कलर आहे जो की केशरी कलर आहे आणि ह्याला सुंदर असं उपरण आहे, म्हणजे ह्या मूर्तीच्या साईजचे हे वस्त्र आहेत, बघू शकता. त्याच्यामध्ये कलर तुम्हाला खूप ऑप्शन भेटतील आणि क्वालिटी बघा वेल्वेटमध्ये आहे. आणि पिवळा कलर येलो स्वामींचा आवडता. त्यात बघू शकता ब्ल्यू कलर आहे, हा सुद्धा स्वामींना तुम्ही सात वाराचे सुद्धा असे सात वस्त्र घेऊ शकता. क्वालिटी खूप छान आहे बरं का ही, त्यामुळे तुम्ही लवकर ऑर्डर करा. त्याच्यामध्ये बघा आपल्याकडे पिंक कलर सुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही हा सुद्धा घेऊ शकता. सुंदर असा बघा पिंक कलर, हे बघा पिंक कलर
रश्मीला काय फोन उचलला नाहीस तू?
उचलला की म्हटलं
सुद्धा ह्याच्यात अवेलेबल आहे वरदहस्त स्वामींसाठी.
काय म्हणली?
तिला म्हटलं ताई तुमचा पण बरेच दिवस झाला.
त्याचबरोबर जो आत्ता मी घातलाय थोडीशी वेगळी आहे बरं का, कारण हेवी आहे, हा पिंक कलर आहे
ते पैसे रिफंड मागते.
मला म्हणली नाही का,
त्याच्यामध्ये.
हम्म.
त्याच्यानंतर बघा ह्याच्यामध्ये असा सुंदर असा रेड कलर आहे, बघा रेड कलर सुद्धा आहे.
मला खूप वाटलं तुमच्या बद्दल.
आणि त्याच्यामध्ये आता जो दाखवला तो व्हाईट कलर आहे बघा, वरदहस्त स्वामींचे वस्त्र आहेत.
म्हटलं होतं शॉपला पूर्ण बघितलं पण बघितलं बघत.
अजून भरपूर क्वांटिटी बघायला मिळेल. फक्त तुम्हाला वरदहस्त स्वामींसाठी असे वस्त्र हवे असतील तर लवकरात लवकर मेसेज करा. खूप स्वामी छान आणि गोड दिसतात बरं का वरदहस्त वस्त्रामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि स्वामींच्या फेट्याचं काम काही दिवसामध्ये आपण चालू करत आहोत. थोडंसं जागा कमी पडते आपल्याला, शिफ्टिंग झाल्यावरती आपण फेट्यासुद्धा स्वतः बनवणार आहे बरं का, त्यामुळे तुम्हाला फेटेसुद्धा स्वामींचे छान छान मिळतील. तर या स्वामींना तुम्ही फरची टोपीसुद्धा घालण्यासाठी घेऊ शकता. तर बघा स्वामींना तुम्ही फरची टोपीसुद्धा आपल्याकडे घेऊ शकता. खूप सुंदर अशी बघा ही फरची टोपी आहे आणि आपण बनवून घेतली बरं का. तर खूप छान क्वालिटीची फर टोपी आहे व्हाईट कलरची. आई साहेब टोपी घालू दे स्वामींना. किती आहे? हां बघा ही फरची टोपी आहे स्वामींची, थोडंसं हारामुळे बसत नाहीये नीट, पण तुम्ही घालू शकता. तर ही स्वामींना अशी आपल्याकडे फरची टोपी सुद्धा बघा किती गोड आहे, बघू शकता तुम्ही किती सुंदर वाटतात स्वामी. अगदी स्वामी बघा आपले किती भारी वाटतात, ब्रह्मांड नायक आहे श्री स्वामी समर्थ. तर स्वामी सर्वांवरती कृपा तुमची अशीच राहू दे आणि तुमच्या सेवेचं सगळ्यांना फळ मिळू दे हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. तर भरपूर ताईंचे स्वामी सेवेतले अनुभव आहेत बरं का. जसं की बघा काही नसताना शून्यातनं विश्वनिर्माण स्वामींमुळं झालं. आम्ही तर तुमच्यासमोर जिवंत उदाहरण आहोतच, पण बरेचसेच असे ताई दादा आहेत की स्वामींनी त्यांचा खूप चांगला सांभाळ केला आणि जो स्वामींच्या सेवेत येतो त्याच्या आयुष्यामध्ये कशाचीच कमी पडत नाही. हा अनुभव आणि प्रचिती सर्वांची आहे. कारण स्वामी म्हणजे आपली माऊली आहे, आपले श्रद्धास्थान आहे, आपले गुरु आहेत आणि आपलं सगळं काही म्हणजे सर्वस्व स्वामी आहेत. त्यामुळे जो स्वामी सेवेत असतो त्याच्या आयुष्यामध्ये कशाचीच कमी पडत नाही, कारण साक्षात ब्रह्मांड नायकाचा हात आणि पाठबळ त्याच्यासोबत असतं. अशक्य शक्य करतील स्वामी. तसं बऱ्याचशाच ताई आपल्याकडे येतात. आपलं आज पण व्हिजिटला भरपूर ताईंचं बुकिंग आहे बरं का. कलश आता मी कधी शॉपवर असते कधी नसते ताईंनो, त्यामुळे कुंचन किंवा जे काही कलश असतात चांदीचे त्याची मी विधिवत पूजा करून ठेवत असते. त्यामुळे तुम्ही शॉपला मी नसले तरी सुद्धा तुम्ही नक्की घेऊन जा, कारण कसं असतं प्रत्येक वेळी मी असेल, कारण कामसुद्धा बाहेरचं असतं, शॉपचं नवीन काम चाललंय आपलं, थोडंसं तुम्ही समजून घ्याल ही आशा व्यक्त करते. तर बघा हा इच्छापूर्ती कलश आहे, भरपूर ताई या शॉपला येणार आहेत आणि त्यांना घ्यायचा आहे. तर प्रत्येक कलशाची विधिवत मी पूजा करते, तुम्ही शॉपला येऊन सुद्धा ही इच्छापूर्ती कलश अगदी घेऊन जाऊ शकता.
स्वामी तुमचा आशीर्वाद सर्वांना मिळू दे, तसंच आम्हाला पण तुमचा आशीर्वाद द्या आणि तुमच्या सेवेतून सगळ्यांचं कल्याण करा आणि तुमचा आशीर्वाद खूप खूप आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. दोन दोन फुलं दिली.
लोक आपल्याला भांडणं.
तर आज बऱ्याचशाच ताई शॉपला व्हिजिट करणार आहेत. तर प्रत्येक कुंचनची विधिवत पूजा आपण करतोय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर सगळ्या कुंचनची बघा विधिवत पूजा करून आपण देतोय, कारण बऱ्याचशाच त्या शॉपला येतात आणि कसं होतं कधी कधी मी असते कधी नसते, तर प्रत्येकालाच पूजा करून हवा असतो. तर सगळे जे कुंचन आहेत ते विधिवत मी पूजा केल्याशिवाय शॉपमधून जात नाही. रोज नाही म्हटलं तर जवळपास बघा पन्नास ते शंभर कुंचनची सेवा होते बरं का आपल्या शॉपमध्ये. कधी कधी दोनशेसुद्धा कुंचनची सेवा होते, कारण डिस्पॅचिंग दिवसाला दोनशे अडीचशे शंभर असतंच आपलं. त्यामुळं नाही म्हटलं तर सकाळचे पन्नास संध्याकाळी शंभर, म्हणजे जेव्हा जेव्हा मी शॉपवर येते तेव्हा तेव्हा सगळे कुंचन विधिवत पूजा करून ठेवलेले असतात. आणि आपल्याकडला जो कुंचन आहे तो तुम्हाला कुठेच मिळणार नाही, कारण बघा एक रुपयाच्या लक्ष्मी माता, गजांत लक्ष्मी, शंखचक्र नाम आणि पाठीमागं विष्णू. आणि हा जो आपल्याकडला कुंचन आहे तो सगळ्यात मोठ्या साईजचा कुंचन आहे बरं का. आणि प्राईज म्हणजे होलसेलमध्ये फक्त सातशे पन्नास रुपयेमध्ये तुम्हाला कुंचन मिळणार आहे. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तर ही कुंचन सेवा जी आहे ती कर्जमुक्ती, अखंड लक्ष्मी प्राप्ती किंवा तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी असते. आणि काही ताईंचं घराचं स्वप्न पूर्ण झालं तर काही ताईंचं बघा व्यवसायामध्ये प्रगती झाली, म्हणजे पूर्ण बंद पडलेले ठप्प झालेले व्यवसायसुद्धा चालू झाले. आणि आव अनावश्यक धनलाभ बऱ्याचशाच ताईंना झाला. जसं की मी काल एक अनुभव सांगितले एका ताईंचा की त्यांच्या घरामध्ये गाडीचा योग येत नव्हता आणि त्यांना त्यांच्या बिझनेससाठी ती गाडी घ्यायची होती. मग प्रत्येक वेळी त्या बँकेमध्ये लोनसाठी फाईल टाकायच्या, पण काही ना काही त्यांचा प्रॉब्लेम, कधी सिव्हिल खराब असायचा किंवा कधी कधी हप्ते बाउन्स झाल्यावर पण आपल्याला लोन मिळत नाही, असे त्यांच्यासंग खूप प्रकार घडायचे. पण त्यांच्या मिस्टरांनी एक शेवटचा ऑप्शन म्हणून एका गाडीसाठी त्यांनी लोनची फाईल टाकली आणि अगदी त्या म्हणल्या ताई तीन दिवसामध्ये ती अप्रूव्हल झालं. म्हणजे ताईंनी कुंचन सेवा केली आपल्याकडून घेऊन. आणि कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं स्वामींची मूर्ती, वस्त्र, बरंचसं त्यांनी पूजा साहित्य खरेदी केलं. म्हणजे कसं असतं, ह्या सेवेचा रिझल्ट फळ कधी मिळतं, तुमचा सुद्धा शंभर टक्के विश्वास देवावरती असायला पाहिजे, तुम्ही सुद्धा शंभर टक्के पॉझिटिव्ह आणि सकारात्मक असायला पाहिजे, तरच तुम्हाला ह्या पूजेचं फळ मिळतं. कारण होईल का, मग माझं कसं होईल, माझे पैसे वेस्ट, म्हणजे अनेक तुमच्या मनामध्ये शंका कुशंका येत असतील तर कोणती सेवा लाभत नाही. तुमचं मन सुद्धा एक पॉझिटिव्ह आणि सकारात्मक ह्यासोबत असावं लागतं. तर सगळ्या ताईंची कुंचनची सेवा विधिवत आपण करूनच सगळ्या ताईंना देतो आणि सर्व ताईंना चांगले अनुभव आहे, कारण तुमचं चांगलं म्हणजे माझं चांगलं. आज बघा माझं चांगलंच होतं दिवसेंदिवस. तुम्ही बघताय आपल्या चॅनलला किती एक लाख पंचवीस हजार सबस्क्रायबरची आपली फॅमिली झालेली आहे पूर्ण. आत्तापर्यंत कधीच म्हणजे चांगलं सगळ्यांचं केलं, माझं चांगलं होतं तुमचंही चांगलं व्हावं अशी इच्छा मनामध्ये आणून प्रत्येकाला काही ना काही पूजा साहित्य पूजाविधी करून दिले आणि माझं तुमच्यामुळं चांगलं होते. कारण जसं मी तुम्हाला पूजा करून चांगल्या ब्लेसिंगसोबत चांगल्या आशीर्वादासोबत साहित्य देते तर तुमचे आशीर्वादसुद्धा माझ्या पाठीशी आहेत, म्हणून आज माझी प्रगती होते. कारण कसं असतं, कर्माचा शेवटी हिशोब होतो, जसं कर्म तसं देव फळ देतो. त्यामुळे आपल्या सगळं कधी काही चुकीचं का घडत नाहीये, कारण आपलं कर्मच चांगलं आहे. त्यामुळे चांगल्या कर्माची फळं नेहमी देव चांगलीच देतो. त्यामुळे कधी कोणाचं वाईट करायचा प्रयत्न करायचा नाही, जेवढं होईल तेवढं आपण प्रत्येकाचं चांगलं करण्याचा प्रयत्न करायचा. तर बघा आपल्याकडला धनलक्ष्मी कुंचन आहे आणि आपल्याकडलं ब्रास ओरिजिनल आहे, तुम्ही बघू शकता किती शाईन आहे, चमकते, कारण आपण हा स्वतः बनवून घेतलाय बरं का. आणि खूप क्वालिटी छान आहे कुंचनची. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघू शकता इथे एक रुपयाची नाडून गजांत लक्ष्मी लक्ष्मी माता असा हा आपल्याकडला रेखीव कोरीव आणि सगळ्यात मोठ्या साईजचा कुंचन आहे. तुम्हाला अख्ख्या भारतात सुद्धा एवढा मोठा कुंचन कोणीच देणार नाही, कारण हा आपण स्वतः बनवल्यामुळे ह्याची साईज मोठी केली आणि त्यात त्यात आपण आता होलसेलमध्ये तुम्हाला दिलाय फक्त सातशे पन्नास रुपयेमध्ये तुम्हाला हा कुंचन मिळणार आहे. आणि चांदीचे जे रत्न आहेत कुंचन सेवेसाठी ते वेगळी असतील, ते तुम्हाला जे घ्यायचे ते तुम्ही घेऊ शकता हळकुंड, कारण चांदी आपल्या घरातलं वातावरण शुद्ध करते आणि आपल्या घरातलं वातावरण म्हणजे हवा आजकाल आपल्याला नॅचरल मिळत नाही आणि चांदीमुळं आपल्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मी माता स्थिर होते, कारण लक्ष्मी मातेला चांदी प्रिय आहे. त्यामुळे आपण चांदीच्या रत्नांची किंवा चांदीच्या तांब्यामध्ये पाणी किंवा चांदीच्या दिव्यामध्ये आपण तुपाचा दिवा लावतो निरांजनमध्ये, का लावतो? कारण लक्ष्मी स्थिर होते. वास्तुशास्त्रानुसार त्याचे चांगले रिझल्ट आहेत, कोणी मान्य करू ना करू, पण कसं आहे, आपण जर खूप प्रॉब्लेममध्ये असेल, आपण कुठल्या ज्योतिषाकडं कुठेही तुम्ही जा, ते काय सांगतात की चांदीच्या निरांजनमध्ये तुपाचा दिवा तुमच्या घरामध्ये लावा, जेणेकरून तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर होईल आणि तुमच्या आर्थिक अडचणी कायमच्या सुटतील. तर अशी सेवा आहे बरं का चांदीच्या निरांजनमध्ये तुपाचा दिवा. तर सगळ्या कुंचनची बघा आता विधिवत आपण पूजा करतोय. त्यासोबत बघा इच्छापूर्ती कलश, आता हा इच्छापूर्ती जो कलश बघताय तो इच्छापूर्ती कलश बऱ्याचशाच ताई घेतात, कारण तुमची कोणती इच्छा असू दे. आणि काही काही लोकांचं आरोग्य सुद्धा चांगलं राहत नाही बरं का, सारखं काही ना काही आजार पण त्यांच्या वाट्याला असतं आणि मग ते त्रस्त असतात, असे भरपूरसे अनुभव. आणि हा जो कलशाचा जो काही पूजन किंवा त्याचं जी काही विधिवत पूजा आहे ही वास्तुशास्त्रानुसारच आहे बरं का. हे बघा वास्तुसुद्धा दोष कमी होतो, स्वस्तिक आहे बरं का आपल्याकडल्या कलशावरती. त्यामुळे बघू शकता प्युअर शुद्ध चांदीचा आपण कलश सर्वांना देतोय. तुमची आरोग्याची जी काही समस्या असेल, कारण आपल्या शरीरामध्ये एकूण पाच तत्वापासून बनलेलं आपलं शरीर आहे, त्यामुळे बघा जल, वायू, हवा ह्या सगळ्यांपासून आपलं शरीर बनलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमची इच्छा बोलून ह्याच्यामध्ये रोज पाणी ठेवायचं आहे आणि दिवा आणि अगरबत्ती ओवाळायची आहे. ज्या दिवशी कलश पूजन करा तशी तुम्ही काहीतरी गोड नैवेद्य करा, तुमची इच्छा बोला आणि तुमच्या मंदिरामध्ये ठेवा. कुठली इच्छा घराची असेल, तुमची कोणती इच्छा आरोग्याची असेल, त्या सगळ्या समस्या ह्या इच्छापूर्ती कलशाने दूर होतात. तर हा इच्छापूर्ती कलश बघा आपण आज विधिवत पूजा करून ठेवतोय. ज्या ज्या ताईंना शॉपला येऊन घेणं शक्य आहे त्यांनी शॉपला या, ज्या ताईंना शॉपला येणं शक्य नाहीये त्या ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकतात. ताईंनी शंख घेतलाय आणि ताईंना आपण सांगतोय पूजा कशी करायची. ताई या ना इकडं.
आणि ताईंची स्वामींची मूर्ती आहे बरं का. तर ताईंचं एक काम आहे, तर ते काम व्हावं म्हणून तुम्ही प्रार्थना करा, कारण ते एवढ्या लांबून भेटायला आल्या शिक्रापूरवरून. आणि कसं आहे, एक ग्राहक कस्टमर किंवा एक आपण बिझनेसमॅनपेक्षा त्यांचं आमचं नातं असं एकदम घरच्यासारखं आहे बरं का. कारण ते खूप आपुलकीने प्रेमाने भेटायला येतात, सर्वांची म्हणजे खूप चांगल्या मनाने मदत करतात बरं का. कर्म त्यांचं चांगलं आहे. कसं असतं, माणसं कशी असो शेवटी कर्माने माणसं ओळखली जातात. त्यामुळे त्यांच्या सगळ्या इच्छा स्वामी कृपेने पूर्ण हो, माता लक्ष्मी कृपेने, हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर हा ताईंचा शंख आहे. तर काय करायचं, शंखामध्ये पाणी भरायचं. तुम्ही शंखाचं तोंड उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला करू शकता. खाली शंखाचं एक हे ठेवायचं स्टँड. हे शंखाचं स्टँड आहे वैष्णवी घेतलेलं आहे. आणि स्वामींना सर्वांनी प्रार्थना करा की ताई ज्या कामासाठी जे काम करणार आहेत त्यांचे काम जे आहे ते सक्सेसफुल होऊन दे आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद ताईंना सुद्धा मिळो, हीच मी माऊलींच्या चरणी सगळ्यांसाठी प्रार्थना करते. आणि खरंच ते खूप दोघं चांगले आहेत बरं का, गरीब आहेत पण मनाने जरी आपण कसेही असो पण मन आपलं श्रीमंत असायला पाहिजे. पैशा पाण्याने कोणी मोठा असतो पण त्यांची श्रीमंती म्हणजे त्यांचं त्यांचं मन, त्यांचा स्वभाव हा खूप आवडला बरं का. आणि जेव्हा जेव्हा ताई तुम्ही येता तेव्हा तेव्हा मी असते की नाही, प्रत्येकाला मी भे म्हणजे नसते कधी कधी,
हो. नाही, प्रत्येक वेळेस भेटता म्हणजे भेटताच आम्हाला.
तुम्ही जेव्हा येतो तेव्हा आम्ही भेटतोच.
हो.
आणि जेव्हा ताई शॉपला येतात एवढ्या लांब येतात बरं का शिक्रापूरवरून, पण जेव्हा ते येतात तेव्हा त्यांची माझी भेट होती. म्हणजे एक स्वामींची इच्छा असेल, कारण बऱ्याच ताई म्हणतात की ताई आम्ही खूपदा आलो पण तुमची भेट नाही झाली. पण ताई एवढ्या लांबून येतात, जेव्हा संडे बघा ते वाट बघत बसल्या होत्या आपल्या शॉपमध्ये, तरी पण भेट झालीच. म्हणजे कसं असतं, एक मनापासून त्यांची इच्छा आणि खरंच चांगली आहेत बरं का. त्यामुळे तुम्ही ताईसाठी प्रार्थना करा बरं का स्वामींना सर्वांनी सामुदायिक की ताईंचं काम खूप महत्त्वाचं आहे उद्या आणि ते पूर्ण होऊ दे. कारण चिकनगुन्यासारखा त्रास मला खूप झाला चार पाच महिने, पण ताईंनी निस्वार्थ त्यांच्या औषधातलं औषध मला आणून दिलं आणि इतर लोकांनी ते सजेस्ट करतात बरं का. आणि त्याच्यामुळं मला खूप चांगला फरक पडला बरं का. कारण त्यांच्या माध्यमातून मला म्हणजे स्वामींनीच उपाय दिला असं म्हणता येईल. कारण मी त्याच दिवशी सकाळी स्वामींना म्हटले होते, स्वामी काहीतरी करा, मला खूप त्रास होतोय. आणि ताई आणि दादा शिक्रापूरवरनं मला ते औषध घेऊन आले, म्हणजे झाडं पाल्याचे स्वामीने फुल टाकलं, म्हणजे स्वामींनी मार्ग दाखवला आणि ताई इथंपर्यंत दादा आले. त्याबद्दल ताईचे दादाचे मनापासून आभार. आणि स्वामींनी सुद्धा बघा, चांगल्या लोकांना स्वामी नेहमीच आशीर्वाद देतात असं आपण म्हणतो.
Five eight four seven ताई नाव
कारण कसं असतं माहिती आहे का, त्यांचं मन चांगलं आहे, त्यांची भक्ती प्रामाणिक आहे आणि त्यांचा हेतू खूप साफ आहे बरं का. आणि स्वामी सेवेतून ते मला भेटले आणि खूप चांगले आहे. तर स्वामी त्यांच्यावर पण तुमची कृपा राहू दे, त्यांना पण तुम्ही तुमच्या सेवेचा आशीर्वाद द्या आणि सर्वांचं कल्याण करा, हीच तुमच्या चरणी मी प्रार्थना करते. नमस्कार, हे आमचे दादा आहेत बरं का. काय माहिती हे भेटल्यावरती असं वाटतं की आपलं काहीतरी जवळचं नातं आहे किंवा अगदी म्हणजे आप माझ्या भावासारखे ते धावून येतात बरं का. आणि प्रत्येक वेळी विचारतात, ताई बरं वाटतंय का, वाटतंय. तर दादा बघा आले. दादा कसं वाटलं आपल्या शॉपमध्ये येऊन,
चांगलं वाटतं.
कसं वाटलं? कसं आम्ही तुम्हाला वाटतो का परके?
नाही नाही नाही.
नाही ना? तर एवढ्या लांबून दादा कायमच भेटायला येतात, कारण त्यांचं माझं एक नातं म्हणजे स्वामींनी दिलेलं नातं आहे. तेव्हा बघा दादाला पण लाईक करा, दादाचं आणि ताईंचं काम हो अशी तुम्ही प्रार्थना करा स्वामींच्या चरणी. स्वामींचं
तेवढ्या अडचणी आहे ना, किती येऊ द्या, पण टायमिंगला होतं ते काम.
स्वामी आहेत ना पाठीशी.
हा. आता आपल्याला एकदा तिकडे जायचे.
तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया आपण छानशा व्हिडिओसोबत. आणि ज्या ज्या ताईंना इच्छापूर्ती कलश घ्यायचे आहेत त्या ताई शॉपला व्हिजिट करून सुंदर असे बघा इच्छापूर्ती कलश तुम्ही ऑर्डर करू शकता. तर स्वामी नेहमीच फुलं देतात, आशीर्वाद देतात, ह्याचे अनुभव प्रत्येकाला आहे, प्रचिती आहे. आणि स्वामींच्या सेवेमध्ये तुम्ही ना राहा, स्वामींची सेवा करा. सेवा केल्यावरती मेवा हा सर्वांना भेटतो. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.